दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
रायगड जिल्ह्यात आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीत शिंदेंच्या शिवसेनेसोबत युती करणार नसल्याचे स्पष्ट संकेत राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी दिले आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पुढील टप्प्यातील निवडणुकांसाठी भाजपसोबत चर्चा सुरू असून त्या अंतिम टप्प्यात असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. रायगड जिल्ह्यात नुकत्याच 10 नगरपालिकांच्या निवडणुका पार पडल्या. या निवडणुकांमध्ये शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्यातील मतभेदांमुळे महायुती होऊ शकली नव्हती. परिणामी अनेक ठिकाणी महायुतीतील घटक पक्ष एकमेकांच्या विरोधात उभे राहिले. या निवडणुकांदरम्यान महाड येथे दोन्ही पक्षातील वाद हाणापर्यंत पोहोचले, तर खोपोली येथे राजकीय वादातून शिवसेना कार्यकर्त्याची झाल्याने वातावरण अधिकच तणावपूर्ण झाले. या पार्श्वभूमीवर जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीतील युतीबाबत विचारणा केली असता तटकरे यांनी शिवसेना शिंदे गटाशी युती न करण्याची भूमिका स्पष्ट केली. त्यामुळे आगामी निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस भाजप युती विरुद्ध शिवसेना शिंदे गट असा थेट सामना होण्याची शक्यता आहे. रायगड जिल्हा परिषदेच्या 59 जागांसाठी 5 फेब्रुवारीला मतदान तर 7 फेब्रुवारीला मतमोजणी होणार आहे. निवडणूक कार्यक्रम जाहीर झाल्याने जिल्ह्यातील राजकीय हालचालींना वेग आला आहे. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, रायगड.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.